अध्यापक डॉक्टर फुलचंदजी सरमपुरे सर माजी नगरसेवक विनायक पांडे सर झालेल्या कुस्तीमध्ये सनी फुलमाळी बीड विरोवर आदरणीय कचरे सर यांच्या शुभ या कुस्तीला प्रारंभ होत आहे प्रीत भोईर ठाणे रेड कास्टूम जयेश पाटील जळगाव ब्ल्यू कॉस्ट्यूम चला दोन्ही म्हणलं प्रीत भोईर हात प्रीत भोईर जयेश पाटील वेदांत नाईक रायगड रेड कास्ट मध्ये आहे सर गुंडे सर भावेश माळी जळगाव ब्ल्यू कास्ट मध्ये आहे वेदांत नाईक चला माळे ब्ल्यू कॉस्ट्यूम चला वेदांत नाईक लवकर कर माळे आणि पुढच्या कुस्तीसाठी सिद्धार्थ पाटी सांगली रेड कास्टूम चेतन साळुंके सातारा ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय त्यानंतर एकाहत्तर किलो सर्व मल्लांनी तयारी लागायचे